सर्वांना नमस्कार. महिला तक्रार निवारण समिती इतिवृत्त लेखन माहे जुलै दोन हजार पंचवीस. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. सभा क्रमांक दोन, दिनांक, वार, स्थळ या प्रकारे आपण लिहिल्यानंतर अनुक्रमांक, सदस्य नाव, सही आणि खाली सदस्यांचे सर्व सदस्यांची नावं लिहून सह्या घेणार आहोत. वरील सर्व सदस्य उपस्थित झाल्यानंतर अध्यक्षा यांच्या उपस्थितीत महिला तक्रार निवारण समितीची सभा संपन्न झाली. सुरुवातीला सर्वांचे स्वागत केले आणि विषयपत्रिकेचे वाचन करून चर्चेअंती पुढील ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचून मंजूर करण्याबाबत. ठराव क्रमांक एक, मागील सभा दिनांक चे इतिवृत्त वाचून दाखवले असता त्यावर चर्चा होऊन त्यात कोणताही बदल न सुचवल्याने ते जसेच्या तसे मंजूर करण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक दोन, लैंगिक छळ प्रतिबंधक जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्याबाबत. ठराव क्रमांक दोन, शाळेतील विद्यार्थिनी व महिला कर्मचाऱ्यांसाठी लैंगिक छळ प्रतिबंध विषयक मार्गदर्शन सत्र ठेवणे याबाबत चर्चा केली असता यावर चर्चा होऊन पुढील महिन्यात पंधरा ऑगस्ट रोजी मार्गदर्शनासाठी तज्ज्ञ व्यक्तींना आमंत्रित करून कार्यक्रम आयोजित करावा असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक तीन, जून महिन्यातील तक्रारींचा आढावाबाबत. ठराव क्रमांक तीन, मागील जून महिन्यात प्राप्त झालेल्या तक्रारींची चौकशी, केलेली कार्यवाही तसेच तक्रारींचा निकाल याविषयी चर्चा केली असता चर्चेअंती जून महिन्यात एकही तक्रार प्राप्त झाली नसल्या नसल्याने शाळेतील वातावरण आनंददायी, भीतीविरहित असल्याचे सर्वानुमते सांगण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक चार, तक्रार पेटी उघडण्याबाबत. ठराव क्रमांक चार, तक्रार पेटी आठवड्यातून एकदा उघडण्यात यावी तसेच सभेच्या दिवशी सर्वांसमोर पेटी उघडली असता तक्रार पेटीत कोणत्याही प्रकारची तक्रार आढळून आली नाही. तक्रार पेटीमध्ये तक्रार आढळल्यास तक्रार गोपनीयतेने हाताळण्याचे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक पाच, विद्यार्थिनींना, महिला शिक्षिकांना सुरक्षित वातावरण मिळण्याबाबत. ठराव क्रमांक पाच, शाळेत सर्वांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने शाळेतील शौचालय, मुतारी या ठिकाणची सुरक्षितता याची प्रत्यक्ष पाहणी करून त्यावर चर्चा केली असता चर्चेअंती सर्व ठिकाणी सुरक्षित असल्याचे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक सहा, पालक जागृती कार्यक्रम करण्याबाबत. ठराव क्रमांक सहा, पालक सभेमध्ये महिलाविषयी आदर, बाल सुरक्षा तसेच तक्रारी नोंदवण्याची पद्धती याबाबत पालकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याच्या दृष्टीने मार्गदर्शन कार्यशाळा घेण्यात यावी असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक सहा, ऐनवेळीचा विषय. ऐनवेळीचा विषय कोणताही नसल्या कारणाने सर्वांचे आभार मानून अध्यक्षांच्या परवानगीने सभा संपल्याचे जाहीर करण्यात आले. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा.